तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर, कोकणात महायुतीला स्पष्ट बहुमत. संपूर्ण राज्यातील आणि कोकणातील निकालात काहीतरी काळंबेरं, महाविकास आघाडीच्या भास्कर जाधवांनी उपस्थित केली शंका. जनतेचा कौल मला मान्य, रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातल्या पराभवानंतर बाळ मानेंची प्रतिक्रिया. आणि महाडमधून भरत गोगावले विजयी, स्नेहल जगताप यांनी भरत गोगावलेंना विजयाच्या दिल्या शुभेच्छा. पाहुयात सविस्तर वृत्त. आज राज्यातील विधानसभा निवडणुकींचा निकाल जाहीर झालाय. महाविकास आघाडीसाठी अतिशय धक्कादायक निकाल आज जाहीर झालाय. त्यात रत्नागिरी जिल्ह्यातील मतदारांचा कौल हा महायुतीच्या बाजूने लागल्याचं चित्र आज स्पष्ट झालंय. गुहागर वगळता इतर 4 मतदारसंघांमध्ये महायुतीचे उमेदवार विजयी झालेत. दापोलीतून yogesh kadam, चिपळूणमध्ये शेखर निकम, रत्नागिरीत उदय सामंत यांनी गड राखला असून राजापूरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या राजन साळवी यांचा पराभव करत शिंदे सेनेच्या किरण सामंत यांनी विजय खेचून आणलाय. गुहागरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भास्कर जाधव विजयी झालेत आणि आता भास्कर जाधव यांनी विधानसभेच्या आमदारकीचा षटकार मारलाय. रत्नागिरी मतदारसंघामध्ये उदय सामंत यांनी आमदारकीचा पंच मारलाय, तर शेखर निकम, yogesh kadam यांनी दुसऱ्यांदा विजय मिळवलाय. राजापूरमध्ये राजन साळवींच्या आमदारकीचा चौकार हुकला असून किरण सामंत राजापूरमध्ये किंग मेकर ठरलेत. रत्नागिरी आणि राजापूर या 2 मतदारसंघातून रत्नागिरी जिल्ह्यात सामंत बंधू विजयी झालेत. आज महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झालाय. यामध्ये संपूर्ण राज्यात महायुतीला जनतेनं कौल दिल्याचं पाहायला मिळतंय, तर कोकणात देखील महायुतीचं वर्चस्व पाहायला मिळालंय. यावर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार भास्कर जाधव यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आता राहिला प्रश्न, आपला प्रश्न असा दिसतोय की मतदानाबद्दल काय आहे. खरं तर केवळ मला मतदान जे काय अपेक्षित होतं ते पडलं की नाही पडलं याच्यावर विचार करण्यापेक्षा महाराष्ट्र राज्यामध्ये आज जे अघटित घडलंय त्याच्यावर आता चर्चा करण्याची वेळ आली. सर्वांनी मिळून सत्ता महायुतीकडे जाईल की महाविकास आघाडीकडे जाईल अशा पद्धतीचे अंदाज वर्तवले होते, म्हणजे ज्याला 50-50 म्हणतात अशा प्रकारचे अंदाज होते. सुरुवातीचे कल जर बघितले तर तशाच पद्धतीने येत होते आणि ज्या पद्धतीनं हरियाणाच्या निवडणुकीमध्ये, हरियाणा राज्याच्या निवडणुकीचं घडलं की 90 पैकी 72 जागा ह्या काँग्रेसच्या लिडिंगमध्ये दिसत होत्या, त्या पुढे दिसत होत्या आणि त्या झटकन डाऊन झाल्या, ड्रॉप झाल्या आणि एकदम भाजपा वाढला. तसाच प्रकार यावेळेला महाराष्ट्रामध्ये झाला. दोघंही 50-50 म्हणून चालले होते आणि एकाएकी महायुतीचे आकडे वाढले आणि महाविकास आघाडीचे आकडे एकदम खाली तळाला गेले. आत्ता माझ्याकडे नाही, मी इकडे होतो, परंतु माझ्या माहितीप्रमाणे काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शरदचंद्र पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस या तिघांचे मिळून 50 सुद्धा येतील की नाही अशी आता शंका निर्माण झालेली आहे. ही सगळी परिस्थिती विचार करायला लावणारी आहे. ही सगळी परिस्थिती या देशामधली लोकशाही आता राहणार का नाही राहणार हे ठरवणारी आहे. त्यामुळं असं कधी महाराष्ट्र राज्य निर्माण झाल्यापासून म्हणा किंवा देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून ज्या ज्या निवडणुका महाराष्ट्र राज्यामध्ये झाल्या त्यावेळेला असं कधी घडलं नव्हतं. ते अघटित घडलंय, ते माझ्या बाबतीत पण घडलेलं आहे. मी नाही करणार.
घटलेलं मताधिक्यावरून.
ही महायुतीची लाट म्हणताच येणार नाही. हा सगळा संशोधनाचा विषय आहे. आज आम्ही या ठिकाणी काहीही शंका व्यक्त केली तरीसुद्धा पलीकडचे लोक म्हणणार की रडीचा डाव खेळतात. पण मी तुम्हाला सांगतो, 288 जागांपैकी 50 सुद्धा जागा तीन पक्ष एवढे बळकट असताना त्यांचे येत नाहीत. याच्यामध्ये खूप मोठं काळंबेरं आहे आणि ते काळंबेरं पुऱ्या रत्नागिरी कोकणामध्ये घडलंय. मी थोड्या मतानं का होईना त्यातून वाचलोय. त्यामुळं इथं महायुतीची लाट मी म्हणणार नाही. जे काळंबेरं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडलंय ते आपल्या बाबतीत घडलंय. लाडक्या बहिणीचा प्रभाव काहीही पडलेला नाही. लाडक्या बहिणीचा जर प्रभाव पडला असं आपण जर म्हटलं तर मराठवाड्यामध्ये काही मतदारसंघामध्ये ते मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचाही प्रभाव नाही, कोणाचाच प्रभाव नाही. त्या ठिकाणी विदर्भामध्ये पूर्णपणे खासदार निवडून आले काँग्रेसचे किंवा महाविकास आघाडीचे 31 खासदार निवडून येतात, तो प्रभाव पूर्णपणे संपला. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या बाबतीत इतकी सहानुभूती होती ती संपली. महाराष्ट्रामध्ये दोन पक्ष फोडल्याची चीड लोकांच्या मनामध्ये होती ती संपली. असं काही झालेलं नाही. हार जीत होते. सत्ता कोणाची आली याच्याबद्दल चर्चा होऊ शकते, यांची की त्यांची 10वी खासदार इकडे, परंतु तीन पक्षाचे 50 सुद्धा खासदार आमदार येऊ शकत नाही. 100% याच्यामध्ये काळबेरं आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण संगमेश्वर मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी मोठी लढत होती. त्यात राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे उमेदवार शेखर निकम हे विजयी झालेत. त्यांच्या विजयानंतर आमचे चिपळूण ब्युरो चीफ महेंद्र कासेकर यांनी बातचीत केली आहे विजयी उमेदवार शेखर निकम यांच्यासोबत.
झालेला आहे. गेल्या वेळेला पहिली प्रतिक्रिया आमदार शेखर निकम यांनी दिलेली होती. या वेळेला उमेश सकपाळ आहेत, ज्यांनी शिवसैनिकांची मोठी फळी लावलेली होती. शिवसैनिकांची मोठी फळी तुम्ही शेखर निकमांच्या पाठीशी लावली होती, काय सांगाल?
शेखर सरांचं जे काही 2.5 वर्षामध्ये जे शहरामध्ये काम होतं, हे त्या कामामुळे त्यांना हा विजय मिळालेला आहे आणि शहरामधल्या सर्व मतदारांचे मी आभार मानतो त्यांना बहुमताने निवडून दिल्याबद्दल.
माजी आमदार सदानंद चव्हाण आहेत. साहेब, तुम्ही जरी कार्यालयामध्ये बसून जरी काम केलेलं असलं तरी या वेळेला रिमोट कंट्रोल उत्तम पद्धतीने हँडल केलेला आहे. काय सांगाल, कार्यकर्त्यांमध्ये मोठा विश्वास आहे.
महायुती म्हणून आमची जी एकजूट होती, ह्या एकजुटीचा विजय आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये चिपळूणमध्ये हा विजय होणारच ह्याचा आम्हाला विश्वास होता. सरांचं आमचं बोलणं झालं होतं. जरी चिपळूणमध्ये मागे पुढे झालं असलं तरी संगमेश्वर तारणार हे निश्चित होतं आणि एक आम्हाला आनंद आहे, एवढ्या मोठ्या विजयामध्ये जर आमचा चिपळूणचा विजय नसता तर फार मोठं दुःख झालं.
आपल्या बरोबर शेखर निकम आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. आपण कार्यकर्त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतोय. शेखर सरांची प्रतिक्रिया घेऊया. सर सर सर, शेखर सरांना अभिवादन करण्यासाठी
हा महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचा विजय आहे आणि यामध्ये सदाभाई असतील, आडेटराव साहेब असतील, RPIचे कार्यकर्ते असतील, या सगळ्यांनी घेतलेली प्रचंड मेहनत यामुळे हे इलेक्शन वेगळ्या पद्धतीने लढत असताना आपल्याला यश मिळालं, हेच महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
आपण बघू शकतो महिलांचा मोठा ताफा शेखर सरांसोबत आहे, कार्यकर्ते आहेत आणि आता शेखर सरांची जी मिरवणूक आहे ती सुरू होते. व्हिडिओ जर्नलिस्ट सनी दवडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.
रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार उदय सामंत 1,11,335 इतकी मतं मिळवत विजयी झालेले आहेत. त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ माने यांचा 41,590 मतांनी दणदणीत पराभव केला आहे. बाळ माने यांना 69,745 इतकी मतं मिळाली होती, तर 3,073 जणांनी नोटाला पसंती दिली. उदय सामंत हे विजयी होताच महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी एकच जल्लोष केल्याचं पाहायला मिळालंय. रत्नागिरी संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचा निकाल जाहीर झाला असून महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ माने यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. हा निकाल जाहीर झाल्यानंतर बाळ माने यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कौल महाविकास आघाडीच्या विरोधात गेलेला आहे. खरं तर लोकसभेच्या वेळेला महाविकास आघाडीला 31 लोकसभेमध्ये खासदार निवडून महाराष्ट्रामध्ये आले होते. आम्हाला सगळ्यांना अपेक्षा होती की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे बहुमत या ठिकाणी मिळेल, परंतु या रत्नागिरी मतदारसंघामध्ये सुद्धा ह्या काही कौल मिळाला नाही. त्या दृष्टीनं ते लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये मतदार हा राजा आहे आणि त्यामुळे 4 महिन्यामध्ये असं काय झालं मतदाराचं मतपरिवर्तन, याचासुद्धा थोडंसं संशोधन किंवा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि हा जो काही निर्णय आहे तो आम्ही सगळ्यांनी महाविकास आघाडी म्हणून स्वीकारलेला आहे. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात 70,000 सुमारे मतदारांनी महाविकास आघाडीला म्हणजे मला मतदान केलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, त्याचबरोबर महाविकास आघाडीतले घटक पक्ष याच्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेसचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, काँग्रेसचे राष्ट्रीय काँग्रेसचे सगळे पदाधिकारी, इतर घटक पक्ष आणि मित्र यांनी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मतदान केलेलं आहे. धनशक्तीच्या विरोधातला हा लढा होता. प्रामाणिक कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीच्या एक चांगल्या प्रकारचा संघर्ष करून एक चांगली या ठिकाणी लढत दिलेली आहे. भविष्यामध्ये पुन्हा एकदा नव्या जोमानं या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली या लोकशाहीमध्ये एक विरोधी पक्ष म्हणून आम्ही नक्की काम करू आणि जे जे चुकीची गोष्ट असेल सत्ताधारी पक्षाची त्याच्याकरता सामान्य माणसाला न्याय मिळवून देण्याची भूमिका विरोधी पक्ष म्हणून भविष्यामध्ये आम्ही सगळे सहकारी घेऊ.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर मतदारसंघातील उमेदवार उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे विजयी झालेले आहेत. पहिल्याच निवडणुकीत किरण सामंत यांनी 19,986 मतांनी विजय मिळवला असून उबाठाच्या राजन साळवी यांचा पराभव करत शिंदे सेनेचे किरण सामंत यांनी विजय खेचून आणलाय. विधानसभा निवडणूक 2024 मध्ये दापोली विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय कदम हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार yogesh kadam यांच्यासोबत त्यांची लढत होती. दापोली मतदारसंघातून त्यांना एकूण 80,914 मते मिळाली आहेत, मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. या पराभवानंतर संजय कदम यांनी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार बंधू भगिनींचे आभार मानले. राजकारणात जय पराजय होतात, पराभवानं खचून न जाता पुन्हा एकदा नव्या जोमाने कामाला लागू असं आवाहन यावेळी त्यांनी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार बंधू भगिनींना केलंय. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.
खेडवासियांसाठी आनंदाची बातमी.
नवी मुंबई आणि रायगडमधील मल्टी ब्रँड इलेक्ट्रॉनिक्स आउटलेटची सर्वात मोठी chain Arsika electronics powered by Thiya distribution and logistic private limited.
आता खेडवासियांच्या सेवेसाठी TV, fridge, AC,
washing machine, microwave oven, mixer grinder
इत्यादी प्रकारचे सर्व घरगुती उपकरणे आणि बरेच काही. मिळवा कोणत्याही उपकरण खरेदीवरती हमखास गिफ्ट.
सर्व टॉप ब्रँड उत्पादनांचे अधिकृत डीलर, 0% व्याज, 100% पर्यंत कर्ज,
इतरांपेक्षा सर्वात कमी किमतीची हमी,
क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्डवर कॅशबॅक.
सर्व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंसाठी तुमचे वन स्टॉप शॉप म्हणजेच आरसिका electronics.
Arsika electronics powered by Thiya distribution and logistic private limited.
आता दापोली आणि चिपळूणमध्ये देखील लवकरच ऑफर आणि एक्सक्लुझिव्ह डीलसाठी आजच आमच्या खेड स्टोअरला भेट द्या.
आमचा पत्ता आर्सिका इलेक्ट्रॉनिक्स, छत्रपती शिवाजी महाराज नगर, महाड नाका, खेड, जिल्हा रत्नागिरी.
आमचा फोन नंबर 7738897200.
विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आज संपन्न झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणी पाहता आमदार nitesh rane हे कणकवली विधानसभा मतदारसंघातून जिंकून आल्यामुळे कणकवलीत भाजपा महायुतीच्या कार्यकर्त्यांनी घोषणा देत कणकवलीतील परिसर दणाणून सोडला. यावेळी कणकवली उपजिल्हा रुग्णालयासमोरील पटांगणावर महायुतीच्या विजयाचा जल्लोष करण्यात आला. यावेळी तेथील पदाधिकाऱ्यांनी आमदार nitesh rane यांना उचलून घेऊन गुलाल उधळत डीजेच्या ठेक्यावर जल्लोष साजरा केला आहे.
सर्व मतदार बंधूंचं मी मनापासून आभार मानतो. मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू समाजाने आम्हाला ह्यावेळी आशीर्वाद दिला. माझे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे सर्वच कार्यकर्त्यांनी, माझ्या जवळच्या सहकार्यांनी दिवस रात्र एक करून आमचं आव्हान हे नुसतं कणकवली देवगड वैभववाडीपुरतं नव्हतं, पण ही लढाई भगवाविरुद्ध फतव्याची होती आणि ही लढाई भगव्यांनी अधिकृत पद्धतीने जिंकलेली आहे आणि नुसतं घासून नाही, ठासून जिंकलेली आहे. हे आमचं महाराष्ट्र हे भगवाधाऱ्यांचं राज्य आहे आणि म्हणून राज्यात तर भगवाधाऱ्यांची सत्ता आलीच आहे, पण आमच्या ह्या मतदारसंघामध्ये जिथे मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईतूनच नाही पण साऊदी आणि या इस्लामिक राज्यांमधून मोठ्या प्रमाणामध्ये मौलवी आले, मोठा पैसा हिंदू धर्माच्या विरुद्ध वापरला गेला, हिंदू धर्माच्या विरुद्ध द्वेष पसरवलं गेलं. म्हणून आमचा हा मतदारसंघ हिंदुत्ववादी विचाराचा मतदारसंघ ह्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. म्हणून माझ्या विजयामध्ये हिंदू समाज, आमच्या परिवाराचे कार्यकर्ते आणि महायुतीच्या माझ्या सर्वच सहकाऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये मला सहकार्य मिळालं, त्यांचे मी मनापासून आभार. नेहमीच मला आशीर्वाद दिलेला आहे. कारण का देवगड तालुक्यासाठी विकासाचं पण काम विकास पण करण्याचं काम आमच्या माध्यमातून, त्याचा विश्वास तसा जनतेला आमच्यावर आहे. म्हणून मला वाटतं माझ्या तिन्ही तालुक्यांनी अतिशय भरघोस असं मतदान मला दिलेलं आहे, मला आशीर्वाद दिला. मी पहिल्या दिवसापासून बोलतोय, ही निवडणूक जनतेनेच हातात घेतलेली, माझ्या मतदारांनी हातात घेतलेली. आम्ही जेव्हा 262 गावामध्ये गेलो, प्रत्येक गावातल्या जनतेने आम्हाला सांगितलं तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही आमचा विकास केलेला आहे, तुम्ही आम्हाला संरक्षण दिलेलं आहे, आम्ही तुम्हालाच निवडून देणार. आणि त्याचं प्रतिबिंब आज निकालामध्ये दिसतंय.
तर कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातून उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार वैभव नाईक यांना कडवा पराभव पत्करावा लागलाय.
जनतेचा कौल मान्य असल्याचं वक्तव्य वैभव नाईक यांनी केलंय. कुडाळ येथील तहसीलदार कार्यालयात मतमोजणीसाठी वैभव नाईक उपस्थित होते. यावेळी वैभव नाईक यांनी हे वक्तव्य केलंय.
कुडाळ मालवणीच्या मतदारांनी जो कौल दिला तो मला मान्य आहे. खरं तर 10 वर्ष काम करण्याचा प्रयत्न केला, लोकांनी प्रेम दिलं आणि ज्या पद्धतीने मतदारांनी मतदान केलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. निश्चितपणे ज्यांना विजय मिळाला त्यांनाही शुभेच्छा मनापासून. आपले सर्वांचं, पत्रकार मित्रांचं सुद्धा मनापासून आभार.
तर विजयानंतर निलेश राणे यांनी कुडाळ मालवणमधील जनतेचे आभार मानले. तसेच मुख्यमंत्री eknath shinde, भाजपचे नेते devendra fadnavis आणि अजित पवार तसेच रवींद्र चव्हाण यांचे देखील त्यांनी आभार मानले. आजचा क्षण इमोशनल आहे अशी प्रतिक्रिया निलेश राणे यांनी दिली आहे.
दत्ताजी सामंत यांचे आभार मानतो की खरी तर ही निवडणूक आमच्या सगळ्या ह्याच मंडळींनी सगळी लढवली. मी तर नामधारी होतो, मी उमेदवार होतो, पण खरे जे काही योद्धे आहेत आमचे ती ही लोकं आहेत जी माझ्या मागे उभी आहेत, माझ्यासोबत उभी होती. आणि म्हणून मी खरे तर त्यांचे आभार मानतो की हे आजचा दिवस माझ्या जीवनामध्ये हा त्यांच्यामुळे शक्य झाला. मी मनापासून त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो. मी निवडणुकीलाही आपल्याला सांगितलं होतं की ही निवडणूक मला कोणाला हरवण्यासाठी लढवायची नाही. मी काहीतरी चांगलं माझ्यातून जर माझ्या हातातून काही घडेल या मतदारसंघासाठी तर माझी ती इच्छा आहे आणि आजही तीच आहे. मी माझे जे समोरचे उमेदवार होते उबाठाचे वैभवजी नाईक ह्यांनाही त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्यांनी फाईट चांगली दिली. मी निवडणुकीलाही सांगितलं होतं मी कधीही कोणाला कमी लेखणार नाही, कारण का माझेही 2 पराभव झाले होते. म्हणून मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांनी फाईट चांगली दिली, पण माझे सगळे सहकारी जिंकले, आमचा पक्ष जिंकला, आमची महायुती जिंकली आणि तेच चित्र आज महाराष्ट्रभर आहे. सिंगल लार्जेस्ट मेजॉरिटी ही महायुतीला मिळालेली आहे, ह्याचा अजून आनंद आहे, याचा अजून समाधान आहे.
सर्वत्र विधानसभा निवडणुकांचे निकाल आज जाहीर झाले असून महाराष्ट्रभरात जल्लोष सुरू आहे. महाड मतदारसंघामध्ये महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार भरत गोगावले आणि महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार स्नेहल जगताप यांच्यात मुख्य लढत होती. मात्र सकाळपासूनच मतमोजणी दरम्यान भरत गोगावले आघाडीवर राहत गोगावलेंनी विजय मिळवला. त्यामुळे महाड, पोलादपूर, माणगाव येथे सर्वत्र जल्लोष असून पोलादपूर शहरामध्ये देखील खालूबाजा आणि डीजे लावत विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आलाय. यावेळी शहरातून महायुतीच्या वतीनं वाजत गाजत मिरवणूक देखील काढण्यात आली. संपूर्ण रायगड जिल्ह्याचे लक्ष वेधून राहिलेल्या महाड विधानसभा मतदारसंघात महायुती शिवसेनेचे उमेदवार भरत गोगावले यांनी बाजी मारली आहे. विजयाचा चौकार मारून भरत गोगावले 26,210 मतांनी विजयी झाल्याने महाड शहरातून विजयाचा जल्लोष साजरा करताना हजारोंच्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते.
मी समाधानी आहे की जो रेकॉर्ड करायचा होता, चौथ्या वेळेला निवडून येत नाहीत असं म्हणत होते, ते जनतेने दाखवून दिलं की चौथ्या वेळेला पण भरतशेठला निवडून आणू शकता आणि म्हणून मी त्यांचा ऋणी आहे, आभारी आहे. प्रचंड मोठा फायदा झाला हे आपण पाहिलंय. दिग्गज मंडळी काँग्रेसवाले इतर पक्षाचे झोपले आणि जे आता मिमी तू तू करत होते ते आता कुठं आहेत काय माहिती नाही, परंतु आपले मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या सगळ्यांनी जी काय प्रचंड मेहनत घेतली आणि जे नियोजनबद्ध काम केलं त्याचं फळ पुन्हा जनतेने या महाराष्ट्रामध्ये महायुतीच, दुसरं कोण नाही. परंतु आमची इच्छा आहे की eknath shinde साहेब मुख्यमंत्री व्हावेत म्हणून, कारण त्यांनी केलेलं काम, त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी घेतलेले निर्णय हे आता उपयोगी आलेले आहेत.
महाड विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी सुरू असतानाच महायुतीचे उमेदवार भरत गोगावले यांना मताधिक्य राहिल्यानं स्नेहल जगताप यांनी आमदार भरत गोगावले यांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या. स्नेहल माणिक जगताप यांच्या या कृतीचं सध्या कौतुक होत आहे. यावेळी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले उमेदवार अमृता वाघमारे आणि आनंदराज घाडगे देखील उपस्थित होते. राज्यात महायुतीनं मिळवलेल्या घवघवीत यशामुळे तळा तालुक्यातील महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून एकच जल्लोष साजरा केला आहे. 20 नोव्हेंबर रोजी विधानसभेसाठी झालेल्या निवडणुकीचा निकाल आज 23 नोव्हेंबर रोजी लागलाय. या निकालात भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या महायुती असलेल्या तीनही पक्षांना राज्यात घवघवीत यश मिळाल्यानं महाराष्ट्र राज्यात पुन्हा एकदा महायुतीची सत्ता स्थापन होण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. या विजयाचा राज्यात सर्वत्र आनंद साजरा केला जात असताना तळा बाजारपेठेत देखील महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन घोषणा देत फटाके फोडत आनंदोत्सव साजरा केला आहे. श्रीवर्धन 193 मतदारसंघात अजित पवार गटाच्या अदिती तटकरे यांचा 82,798 मतांनी विजय झालाय. sharad pawar गटाचे अनिल नवगणे यांना अदिती तटकरे यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला. या विधानसभा निवडणुकीत अदिती तटकरे यांना 1,16,050 मतं मिळाली, तर अनिल नवगणे यांना 33,252 मते मिळाली असून अदिती तटकरे यांनी स्वतःच्याच मतांचा रेकॉर्ड तोडल्याचं यावेळी पाहायला मिळालं.
श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील सर्वच माझ्या मायबाप जनतेचे, मतदार बंधू भगिनींचे मनापासूनचे आभार मानते. त्यांनी इतका विश्वास, आशीर्वाद, प्रेम त्या निमित्ताने मला भरभरून या मतदारसंघातून दिलं आणि हा विजय नम्रपणाने स्वीकारून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, devendra fadnavis साहेब यांचे आभार मानत असताना खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे नेते आदरणीय अजितदादा, आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब आणि आदरणीय प्रफुल्लभाई यांचे या निमित्ताने मनापासूनचे ऋण व्यक्त करते. गेल्या अनेक वर्षांपासून तटकरे साहेबांचा या मतदारसंघामध्ये असणारा झालेला संपर्क आज अनिकेतभाई आणि मुश्ताकभाई सुद्धा या निमित्ताने आहेत. आमच्या पाचही तालुक्याचे सर्व सन्माननीय इथे पदाधिकारी आहेत, शहरातले पदाधिकारी आहेत, महायुतीचे सगळे पदाधिकारी आहेत आणि त्यांनी सगळ्यांनी घेतलेली मेहनत, त्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद, त्यांच्या सगळ्यांचं पाठबळ आणि या मतदारसंघातल्या मायबाप जनतेचे आशीर्वाद हे निश्चितपणाने आमच्या सगळ्यांसाठीच अतिशय मौल्यवान आहेत. उमेदवार म्हणून माझ्यासाठी मौल्यवान आहेत आणि या निमित्ताने मी सर्व प्रशासन असेल, पत्रकार असतील यांचेही मनापासून आभार मानते. खात्री होती की महायुतीच्या आमच्या सर्वच जे उमेदवार आहेत त्यांना घवघवीत यश असं आपल्या महाराष्ट्राची जनता निश्चितपणाने देईल. ज्या पद्धतीनं तळागाळातील लोकांसाठी, दुर्गम भागातील लोकांसाठी, जनतेसाठी ज्या योजना आम्ही राबवल्या, ज्या पद्धतीनं विकासात्मक दृष्टीने राज्य पुढे नेण्याचं एक उद्दिष्ट महायुतीच्या सरकारने ठेवलं आणि त्याला खऱ्या अर्थानं पाठबळ किंवा पसंती ही आपल्या राज्याच्या जनतेने दिलेली.
आणि विधानसभा निवडणुकीचा निकाल नुकताच जाहीर झालाय. त्यात रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग मतदारसंघातून महेंद्र दळवी 29,703 एवढ्या भरघोस मतांनी विजयी झालेत. हा विजय म्हणजे महायुतीचा विजय असून महायुतीचं सरकार येणार अशी प्रतिक्रिया महेंद्र दळवी यांनी दिलेली आहे. मुख्यालयाचा आमदार म्हणून मंत्रिपद मिळणं गरजेचं आहे. महायुतीचे वरिष्ठ नेते माझा विचार नक्कीच करतील असा दावा आमदार महेंद्र दळवी यांनी केला आहे.
निश्चित निश्चित मी आशावादी निश्चित आहे. रायगडच्या मुख्यालयातला आमदार आहे आणि माझ्या या विधानसभा मतदारसंघाला कधी मंत्रिपद मिळालं नाही आहे. आज दुसऱ्यांदा मला विजय प्राप्त करून दिला जनतेने, त्यामुळे जनतेची अपेक्षा निश्चित आहे की माझ्या रूपाने त्यांना मंत्रिपद मिळेल, कारण इतिहास साक्षीला आहे सगळ्या गोष्टीला आहे. रायगडमध्ये अनेक नेते दिग्गज होऊन गेले सगळ्या पद्धतीने, पण मुख्यालयातला आमदार हा खऱ्या अर्थाने मंत्री होणं ही काळाची गरज असं मी निश्चित सांगेल आणि पक्षश्रेष्ठी महायुतीचे सगळे नेते मंडळी याचा निश्चित विचार करतील.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.